नमस्कार. गेल्या 2 दिवसापूर्वी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष श्री हर्षवर्धन सकपाळ यांनी एक पत्रकार परिषद घेतली. एक सोपा फंडा आहे की पत्रकार परिषद घ्यायची आणि आपली प्रसिद्धी करून घ्यायची. संघाला या विजयादशमीला 100 वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने संघाने समाजामध्ये, देशामध्ये व पूर्ण विश्वामध्ये विविध स्तरावरती सेवा प्रकल्प मोठ्या प्रमाणात सुरू केलेले आहेत. या 100 वर्षामध्ये संघाच्या माध्यमातून सर्व क्षेत्रामध्ये, हे वनवासी क्षेत्र असेल, कामगार क्षेत्रामध्ये भारतीय मजदूर संघ असेल, आदिवासी क्षेत्र असेल, सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात सेवा प्रकल्प सुरू केलेले आहेत. आता हे महाशय असं म्हणतात की संघ मनुवादी आहे, याच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा जन्म झाला आहे आणि हे जातीवादी आहेत. डॉक्टर हेडगेवार हे सुद्धा काँग्रेसचं काम करायचे, पण त्यावेळी जी परिस्थिती होती की काँग्रेसने ज्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवण्याचा प्रयत्न केला त्या मार्गाने स्वातंत्र्य लवकर मिळणार नाही हे डॉक्टरांनी जाणलं आणि 1925 साली विजयादशमीच्या दिवशी संघाची शाखा स्थापन केली, शाखा सुरू केली. आणि डॉक्टर हे वयाने 35-40 वर्षाचे असतील आणि त्यावेळी शाखेमध्ये 4-5 मुलं असतील, मग त्याच्यामध्ये बहुजन समाजाची लोक, काही स्वयंसेवक होते, काही इतर समाजातील स्वयंसेवक होते, अशा सगळ्यांना घेऊन पहिली शाखा नागपूरला सुरू केली. आणि आज त्याचं आपण अवलोकन करतोय ह्या 100 वर्षामध्ये, तर आज देशामध्ये सर्व शहरांमध्ये संघाचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. विश्वामध्ये सगळ्या देशांमध्ये संघाचं काम वेगवेगळ्या नावाने सुरू आहे. डॉक्टरांनी संघ सुरू करताना एक म्हटलं होतं की संघ बंद पडला पाहिजे, संघ बंद झाला पाहिजे. याचा अर्थ असा होता की संघाची आवश्यकता समाजाला लागली गेली नाही पाहिजे, की समाज एवढा सुजलम सुफलम झाला पाहिजे, समाजामध्ये रामराज्य आलं पाहिजे, या देशामध्ये रामराज्य आलं पाहिजे, की संघाची आवश्यकताच भासली नाही पाहिजे. हा अर्थ डॉक्टरांनी घेतला होता. पण ह्या जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत सकपाळ यांनी उलटा अर्थ घेतला की संघ बंद झाला पाहिजे.
म्हणजे त्यांना मनात असेल की खरंच सगळं चांगलं झालं गेलं पाहिजे. पण गेल्या 70 वर्षामध्ये आपण बघितलं की ह्या काँग्रेसने काय समाजाची, या देशाची अवस्था करून ठेवली होती. म्हणजे यांच्या एक नेत्या होते, ह्या म्हणाले होते की गरिबी हटाव गरिबी हटाव हा नारा दिला होता आत्तापर्यंत, म्हणजे 2014च्या आधी हा नारा यांचा सुरू होता. या 70 वर्षामध्ये गरिबी कोणाची यांनी हटवली? या 70 वर्षामध्ये गरिबी यांनी स्वतःच्या चेल्यापेटांची गरिबी हटवली, स्वतःची हटवली, अनेक पिढ्या खातील एवढा पैसा कमवला आणि ह्या देशाला आर्थिक महासत्ता होण्यापासून यांनी रोखलं. ह्या देशाचं वाटोळा करण्यामध्ये 99.9% या काँग्रेसचा हात आहे. आपण 100% म्हणायला हरकत नाही. आणि हे आणखीन महाशय काय म्हणतात सकपाळ, की हे मनुवादी आहेत. मनुवाद ह्या त्या काळामध्ये त्या परिस्थितीला अनुसरून ती परिस्थिती कशी असेल आपल्याला माहिती नाही, पण आत्ता संघामध्ये कोणत्याही प्रकारचा जातीवाद, स्पृश्य अस्पृश्य नाही याचं एक ज्वलंत उदाहरण सांगतो की आम्ही सेवा प्रकल्पावर, मी सुद्धा संघाचा स्वयंसेवक आहे, सेवा प्रकल्पावर काम करत असताना आम्ही आदिवासी पाड्यांवरती जातो, तिथं स्पृश्य अस्पृश्य बघत नाही. आमचे संघाचे प्रचारक असतात. संघाला कधी प्रदर्शनाची गरज भासली नाही. संघाचं एकच तत्व आहे की समाजाच्या शोषित पीडितपर्यंत आपण काम करावं. कोणत्याही प्रकारची ते प्रसिद्धी करत नाही. म्हणजे तुम्ही जे करता ना आत्ता पत्रकार परिषद घेऊन संघाला 100 वर्ष पूर्ण झाली, संघाने बंद झालं पाहिजे, मनुवादी असं काहीतरी उलट उलट सुलट चर्चा करून स्वतःला प्रसिद्धीत ठेवण्याचा हा केविलवाणी प्रयत्न आहे ना, हा बंद करा. आपण संघामध्ये एक आज्ञा असते. संघाच्या शाखेमध्ये सर्व बहुजन समाज येत असतो, सर्व समाजातील लोक येत असतात, स्वयंसेवक येत असतात शाखेमध्ये. त्यावेळी कोणी कोणाला जात विचारत नाही आहे. पण आपण गेले 70 वर्ष जातीवर राजकारण केलं. खऱ्या अर्थाने काँग्रेस ही जातीवादी संघटना आहे, हा राजकीय पक्ष आहे. संघामध्ये एकशा संपद म्हटलं जातं. एकशा संपद शिक्षकांनी आज्ञा दिल्यानंतर हा शिक्षक कोण असतो? हा कोणत्याही समाजाचा असेल, कोणत्याही समाजाचा असू शकतो, तो ब्राह्मण समाजाचा असला पाहिजे असं नाही. कारण मी पण मुख्य शिक्षक होतो, मी पण बहुजन समाजामधला एक स्वयंसेवक आहे. एकशा आज्ञा दिल्यानंतर उंचीनुसार उभं राहायचं असतं.
मग एखाद्या जाधव किंवा गायकवाडची उंची सगळ्यात मोठी असेल 6 फूट, तर त्यांनी पहिल्या रांगेत उभं राहायचं. देशपांडे असेल, तो छोटा असेल, तर त्यांनी शेवटच्या ह्याच्यात रांगेत. एखादा डॉक्टर असेल, उंची छोटी असेल, तर त्यांनी त्याच्या बाजूला उभं राहायचं. एक शासंपदा अशी ही आज्ञा आहे. या छोट्या आज्ञेतनं संघ आपले संस्कार दाखवत असतं की इथे जातीवाद नाही आहे. पण आज आपल्याला 2014पासनं तर 2025पर्यंत माननीय नरेंद्र मोदीजी यांनी जो चमत्कार आणि विकासाचा जो झपाटा लावला आहे ह्या देशामध्ये, तर आपण बघितलं कोविडच्या काळामध्ये की आपण आपल्या आत्मनिर्भर भारताच्या माध्यमातून आपण लस निर्माण केली आणि आपण स्वतःला, आपल्या देशातील सगळ्या जनतेला आपण वाचवलंच, पण इतर 100 देशांना ती लस दिली. हे संस्कार संघाचे आहेत. कारण नरेंद्र मोदीजी भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याआधी ते संघाचं काम करत होते. अनेक आपल्याला विषय सांगता येतील की भारतीय जनता पार्टीचा जन्म संघाच्या माध्यमातून झाला आहे, हे 100% खरं आहे. पण संघ हे दैनंदिन काम आपलं वेगळं ठेवतो, भारतीय जनता पार्टी आपली कार्यपद्धती वेगळी ठेवते. संघाचे संस्कार घेऊन भाजपचा कार्यकर्ता काम करत असतो आणि हे करत असताना समाजातील शोषित पीडित ह्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न संघाचा स्वयंसेवक पण करतो आणि भाजपचा कार्यकर्ता पण करतो. त्यामुळे आपल्याला साहजिक आहे पोटात दुखतंय, कारण आपल्याकडे कामच नाही आता काही. मग विजयादशमीच्या दिवशी संघाला 100 वर्ष पूर्ण होणार आहेत, मग काहीतरी बोलावं आपण. तर हा समाज, या देशातील सगळी जनता सुजान आहेत. आता आपला अंत काँग्रेसचा आलेला आहे, त्यामुळे आपण 100 वर्ष संघाची होतील, संघ झपाट्याने काम करेल, कारण भाजप पण झपाट्याने काम करेल. आता आपली 100 पूर्ण होईल, म्हणजे जसे 100 अपराध पूर्ण झाल्यानंतर त्याचा वध निश्चित आहे, तसे तुमचं आता हळूहळू 100 अपराध पूर्ण होतील आणि काँग्रेस विसर्जित करायला लागेल असं मला वाटतं. परत एकदा सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे की जसं जसं काम आपलं वाढत जाईल, संघाचं काम वाढत जाईल, भाजपचं काम वाढत जाईल, तसं तसं यांची पोटदुखी वाढेल. पण ही पोटदुखी वाढण्यासाठी की पोटदुखी बंद करण्यासाठी एकमेव औषध आहे आपल्याकडे की यांचं विसर्जन, तेव्हा यांची पोटदुखी बंद होईल. धन्यवाद. तुर्तास थांबतो.